नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत पालकाची रस्सा भाजी. तर ही मी एक गड्डी पालक कापून घेतलाय. ही शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ भिजून घेतली, दोन तास भिजायला घातली होती. आता आपण पालकाची भाजी आणि हे शिजायला घालणार आहोत. आपण गॅस पेटून घ्यायचं. याच्यात एक तांब्या पाणी घालायचं, म्हणजे ही आपली भाजी शिजून निघणार. आता याच्यावर पंधरा मिनिटं याला शिजून द्यायचं, असं झाकण ठेवून. पंधरा मिनिटं झाले तर आता ही भाजी आपण आहे ना शिजली की बघूया. हा हो, आता छान शिजली ही भाजी. आता आपण तोपर्यंत वाटण करून घेऊया. तर वाटणासाठी घेतलेलं हे साहित्य, हे लसूण घेतलाय, हिरवी मिरची, हे वल्ल खोबरं घेतलंय, हे परत हे वाटणासाठी शेंगदाणे घेतलेत वाटण करून घ्यायसाठी, म्हणजे आपली भाजी घट्ट होईल. आणि वल्ल खोबरं घेतलं ना खूप छान चव लागते. आता ही एवढी जिरी घेतली ह्या वाटणामध्ये टाकायला. आता हे वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता वाटण वाटून झालंय आपलं. ही कढई तापत ठेवली, आता आपण तेल घालू त्याच्यामध्ये. आता हे लसूण टाकायचा. हा लसूण एक चांगला लालसर करून द्यायचा. आता लसूण आपला लालसर करून झालाय. आता याच्यात टाकली मोहरी. आता मोहरी पण तडतड वाजली की थोडीशी जिरी घालायची. आता हे वाटण याच्यात घालायचं. हे चांगलं असं परतून घ्यायचं. आता हे वाटण आता चांगलं परतून झालंय. आता याच्यात ही भाजी अशी घालून वा वतून द्यायची. आता याच्यात भाजी घालायची आणि हे चांगलं असं मिश्रण करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं.
आता याच्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला लई घट्ट नाही होणार अशी. पाच मिनटं उकळी फुटून द्यायची. आता आपली भाजी आता पालकाची रस्सा भाजी उकळून झाली, पाच मिनटं झाली. आता ही अशी भाजी तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की करून बघा.